काय साहेब, काय मटेरियल आलंय, चालू होते वाटतं लवकर.
होय, आता आले दिल्लीसनं गोलपोच बिलपोच आल्यात. पण एक लक्षात ठेव, तुला माणसांना जर ओळखायचं असेल तर जीवनात एकदा तर आपण इलेक्शन लढवायची.
बर.
मग ती तुला सांगतो, आद्य तालमीची असून दे, मंडळाची असून दे, संस्थेची असून दे, महापालिका ग्रामपंचायत असून दे, कुठली ना कुठली, त्यावेळेला खरा चेहरा आपल्या समोर येतो.
बरोबर आहे की.
आपली कोण आणि परकी कोण, आपल्यावर माणसं प्रेम करतात का पैशावर प्रेम करतात, लक्षात आलं का?
बरोबर.
हार जीत हा विषय वेगळा खेळ आहे, पण ह्यातनं आपणाला खरी पारख आता माणसांची त्यातनं कळायला लागली.
अगदी बरोबर आहे. होय.
माणसं गोड बोलताना आपलं दात कवा दाखवतात हे कळते. हे खरोखर आपल्या मनापासून प्रेम करते का पैशावर करते, बरोबर आहे का नाही?
बरोबर. होय.
त्यामुळं भ्यायचं नाही आहे, लढायचं असते. लढताना आपण आपले विचार, आपले प्रयत्न आपण चालू ठेवायचंच आहे. पण हल्लीच्या जगात जशाच तसं वागायचं, पुढचा जसा वागतोय त्याला तसंच वागलं पाहिजे.
बरोबर आहे की.
जो आपल्या मनापासून प्रेम करतोय तेव्हा आपण मनापासून करायचं, जो आपला यूज आणि थ्रू करतोय त्याचा पण आपण यूज आणि थ्रूच करायचं.
होय.
हल्ली काय झाले, टू इन वन झालेत माणसं, तोंडावर एक बोलतात आणि माघार एक बोलतात. अशी काही लई माणसं आहेत, कामापुरतं गोड बोलतात, काम झाल्यावर आणि ह्याच ते काहीतरी करा द्यायचं, दुसऱ्याला दोष द्यायचा.
होय होय.
आता माझ्या खापर का पडत्या, सरदार शिवाय देते, मला हाऊस लागल्याशिवाय त्याला, सगळी अशीच असतात. काम तेवढं गोड बोलून करून घ्यायचं. त्यामुळं आणि माणसाची पारख आता इलेक्शनला कळते, आपली कोण आणि परकी कोण, म्हणजे लक्षात येते.
होय. होय.
जो आपल्यापासून मना, जो आपल्याबरोबर धडधड येतोय तो खरा आपल्यावर प्रेम करत असते, जो चोरून करतोय तो मग ते तसलंच असते.
होय की.
दोन्ही दगडावर हात ठेवलेला असतात, मी कशाला वाकडा हो, यांच्यासाठी आपण वाकडं झालेलं चालते, पण आपल्यासाठी वाकडं करताना असली विचार करतात. त्यांच्यापासून आपण कसं राहायचं ते आपण ठरवलं पाहिजे. लक्षात आलं का तुझ्या? त्यामुळं आहे अजून लांब आहे, उभा राहायचं, ज्या त्या त्यावरच्या गोष्टी आहेत.
बरोबर आहे.
पण माझं म्हणणं आहे, हे माझं मत होतं.
होय होय.
आता आले, आता लवकर ग्राउंड चालू होईल, पोरासनी मिळेल खेळायला. माझं एवढंच पोरासनी म्हणणं आहे, टिकवा. खेळणं सोपं आहे, टिकवणं फार अवघड आहे.
बरोबर.
करणं होतं सोपं केलं.
बरोबर.
विजय साळुंखे सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र.